हाय मित्रांनो, शुभ सकाळ. रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या परिवाराकडून तुमच्या परिवाराला आणि सगळ्या माझ्या भावांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. कोण बाळा बोलते, तू का बोलतेस? हे बघा, कोण कोणाचं नसतं बरं का. दिलं घेतलं तर सगळे असतात, कोण कोणाचं नसतं. तुम्हाला सांगू का, माझा भाऊ आहे ना एवढा होता, मी सगळ्यात घरात मोठी आहे. माझा भाऊ एवढा होता ना तेव्हापासून मी त्याला राखी बांधत आले बरं का. पण आज त्या भावाला खूप काय केलं आहे त्या भावासाठी, पण त्या भावाला आज माझी किंमत नाही आहे बरं का. मला सांगताना पण तुम्हाला एवढा त्रास होतो आहे ना, तर काय सांगू. आजचा दिवस खूप सगळ्या आनंद, आजचा दिवस सगळ्या बहिणींच्या आयुष्यातला, भावांच्या आयुष्यातला सगळ्यातला आनंदाचा दिवस असतो. पण मी दरवेळेस आहे ना रक्षाबंधनला आणि भाऊबीजला मला असं त्रास होतो माहीत का. तरी मी रात्री मॅसेज केले त्याला बरं का, कालच मॅसेज केले, तुला यायचं असेल तर ये रक्षाबंधनला. आणि एवढं पण सांगितलं, बाबा नसेल यायचं तर जबरदस्ती नाही माझी, तुमच्या मनावर शेवटीला, बरोबर की नाही. कोणावरती जबरदस्ती मी करू शकत नाही. पण त्याला काय करणार आहे, त्याला नाही समजलं त्या धाग्याचं महत्त्व. मला एवढंच म्हणायचं आहे बरं का, भावाने त्याच्या प्रेमासाठी रडवलं बरं का, आईने आईचं प्रेम नाही दिला, बाप प्रेम देत होता, माझे वडील मला प्रेम देत होते, पण देवाने माझ्यापासून त्यांना हिरावून घेतला. कारण की माझे वडील आहेत ना, सगळ्या गोष्टी मनातल्या सांगायचे मला. कारण की माझे वडील म्हणायचे, ही माझी मुलगी नाही आहे तर हा माझा मोठा मुलगा आहे. सगळे लोक बदलतील, सगळे भाऊ बहीण बदलतील, घरात माझी सगळी मुलं बदलतील, पण माझी मोठी मुलगी कधी बदलणार नाही. माझं एवढंच आहे, मी बोलते, पण एवढं एखाद्याला जीव लावलं, भावाला म्हणा, बहिणीला म्हणा, आईला म्हणा, स्वतःच्या पोटच्या मुलाला म्हणा, कुणालाही जीव लावलं तर शेवटपर्यंत लावते, कधी विसरत नाही बरं का. पण माझ्या प्रेमाची जाणीव कुणीच ठेवली नाही, नाही भावाने, नाही बहिणीने, नाही आईने, नाही इतर कोणाही.
मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही आज मला रडवलं आहे, आज मी रडते तुमच्यासाठी. एक दिवस असं येईल की तुम्ही माझ्यासाठी रडाल नक्कीच. बघा फक्त, एवढं प्रत्येकाने रडवलंय मनाला खरंच. कुणाची साथ नसताना, कुणाचा आधार नसताना मी जगत आले. माझ्या ठिकाणी दुसरे कोण असते ना तर खरंच आत्महत्या केलं असती, माहिती आहे का? मला नाही वाटत का, मला वाटत नाही का भावाचं प्रेम भेटावं, आईचं प्रेम भेटावं. ज्यांना मी जीवापाड प्रेम केलं त्यांचं प्रेम भेटावं. मी खूप सकाळपासून स्वतःला आवरलं बरं का, पण आज माझं मन तुम्हाला सांगू का मित्रांनो, खूप केलंय मी माझ्या भावांसाठी, बहिणींसाठी, आई वडिलांसाठी खूप केलंय बरं का. पण कुणाला माझी जाणीव नाही कळली. पण नक्कीच एक दिवस तुम्हाला माझी जाणीव समजेल, पण त्या दिवशी खूप उशीर झाला असेल रे, हे लक्षात ठेवा. ज्या दिवशी तुम्हाला माझी किंमत कळेल ना त्या दिवशी खूप उशीर झालेला असेल. म्हणून मी कुणाला जास्त संबंध ठेवत नाही, कारण की मला एवढा त्रास होतो ना, जास्त कोणाला जीव लावत नाही. जीव लावला तर शेवटपर्यंत नातं टिकवा, नाहीतर नका लावू कोणाला, एखाद्याचं आयुष्य बरबाद करू नका कोणी. मी त्याला मॅसेज पण केलं की ये रक्षाबंधनला, मी वाट बघते, पण त्यांनी काहीच रिप्लाय दिला नाही बरं का. 4 बहिणींचा एकच भाऊ आहे, एक बहीण माझी ऑफ झाली, आम्ही तिघी जणी. बाळा इकडे ये, इकडे ये. पण त्याला एवढं समजलं पाहिजे होतं, 4 बहिणींचा एकच भाऊ आहे म्हटल्यावर सगळ्यांना कुठली बहीण कधी उपयोगी पडेल हे सांगता येत नाही. नको येऊ दे बरं का, नाही आलं तर नाही आलं. आणि मी सगळं विसरून जाते, कारण की मी सगळे दुःख नाही विसरते, कारण की माझ्या यूट्यूब फॅमिलीमध्ये मी खुश आहे. आणि माझं यूट्यूबवरती माझे सगळे भाऊ, माझ्या बहीण खूप लाख मोलाचे भेटले आहेत, मला साथ देणारे, सपोर्ट करणारे. पण शेवटीला वाटतं ना कुठंतरी, तर प्लीज तुम्ही कुणीच भाऊ बहिणीच्या नात्याला अंतर देऊ नका प्लीज. काय चुकलं असेल भावाचं बहिणीचं तर एकमेकाने माफ करा. खूप त्रास होत असतो, ज्या बहिणीला होत असतं की बहीण सांगू शकत नाही, भावाला होत असतं भावाला सांगू शकत नाही, भाव सांगू शकत नाही. पण प्लीज खरंच सगळ्या गोष्टी विसरून माफ करा.
असं मला म्हणायचं आहे. कारण की खूप बहीण भावाचं नातं खूप वेगळं असतं मित्रांनो. तर चला, बाय बाय.